सावळ्या विठुरायाच्या भेटीला आतुर झालेल्या वैष्णवजनांच्या गर्दीनं आणि हरिनामाच्या गजरानं सध्या पंढरीला जोडणाऱ्या सर्वच मार्गांवर भक्तीचा महापूर आल्याचं चित्र आहे. आषाढीच्या काही दिवस अगोदरच विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागल्याचं चित्र बुधवारी बघायला मिळालं. चंद्रभागेमध्ये स्नानासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावर्षी राज्यभरातील पालखी सोहळ्यांनी पंढरीच्या दिशेनं प्रस्थान केल्यानंतर अपवाद वगळता आल्हाददायक वातावरण राहिलंय. गतवर्षी भाविकांना कडक उन्हाचा सामना करावा लागला होता. मात्र यावर्षी उन्हाऐवजी ढगाळ वातावरण, हलकासा वारा आणि अधूनमधून क्वचितच येणारी पावसाची सर अशा उल्हास भरल्या वातावरणात पंढरीकडे मार्गक्रमण चालू आहे. सध्या बहुतांश सर्वच पालखी सोहळ्यांनी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केला असून एक दोन दिवसात लाडक्या विठुरायाच्या पंढरपूर तालुक्यात दाखल होणार आहेत. त्यामुळे चरणस्पर्श दर्शनाची आस लागून राहिलेले हजारो भाविक पंढरपुरात दाखल झालेत. यामुळे अनेक लहान मोठ्या दिंड्या, पालख्यांनी आणि त्यासोबतच असणाऱ्या भगव्या पताकाधारी भाविक आणि डोईवर तुळस घेतलेल्या महिला भाविकांनी पंढरीचे मार्ग फुलून गेलेत. मुखी हरिनामाचा गजर आणि जोडीला टाळ मृदुंगाचा निनाद यामुळे अवघं वातावरण भक्तिरसात नाहून निघतंय. मुक्कामाच्या ठिकाणी चालणाऱ्या कीर्तन, भजन, प्रवचन, भारूड आदी आध्यात्मिक कार्यक्रमांनी अवघं गाव विठ्ठलमय होऊन जात आहे. करकंब, तालुका पंढरपूर येथील पंढरपूर टेंभुर्णी मार्ग सध्या आषाढी वारीसाठी जाणाऱ्या भाविक भक्तांनी फुलून गेलाय. Baswant N H three digital, Pandharpur.